धक्कादायक, चौदा वर्षीय युवतीने संपवली जीवन यात्रा. घरात कोणी नसताना दोरीच्या साह्याने घेतला फास, कारण गुलदस्त्यात. khamgaon शहरातील तायडे कॉलनी भागात राहणाऱ्या चौदा वर्षीय विद्यार्थिनीने आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना आज उघडकीस आली आहे. सानिका निलेश वरुडकर असे मृतक युवतीचे नाव असून ती शहरातील नॅशनल हायस्कूलच्या इयत्ता आठवीची विद्यार्थिनी होती. आजपासून सुरू झालेल्या परीक्षेत पहिला पेपर देऊन ती पावणे अकरा वाजण्याच्या दरम्यान घरी परतली होती. घरी आल्यावर तिने वडिलांना जेवण वाढले व वडील बाहेर जाताच सानिकाने साडीच्या साह्याने घरातील अँगलला फास घेऊन जगाचा निरोप घेतला. वडील निलेश वरुडकर हे टेलर आहेत, तर आई ही शेतात कामाला गेलेली होती. पाच वर्षाचा लहान भाऊ घराबाहेर खेळत होता. घरी कोणी नसताना सानिकाने हा टोकाचा निर्णय घेतला. दरम्यान सानिकाने मृत्यूला का कवटाळले याची माहिती अद्याप समोर आली नाही.